श्री यल्लमादेवी यात्रेनिमित्त बेळंकी नगरीत येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. स्वागत उत्सुक. चवीच्या दुनियेतील एक विश्वसनीय नाव, हॉटेल न्यू महाराजा. शुद्ध शाकाहारी व मस्त मांसाहारी जेवणासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. फॅमिलीची स्वतंत्र सोय. आमचा पत्ता: सलगरे रोड, बेळंकी. संपर्क क्रमांक 9390988909.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
Shiv Sena आपल्या दारी घेऊन आली योजनांची शिदोरी. माननीय मोहन वनखंडे सर, शिवसेना महानगर प्रमुख यांच्या जनसंपर्क कार्यालयात धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्ष या महत्त्वपूर्ण उपक्रमाचे उद्घाटन शिवसेना मुंबईचे निवडणूक समन्वयक माननीय वैभव वाघ यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. शहरातील नागरिकांच्या दैनंदिन नागरी समस्यांसाठी तात्काळ मार्गदर्शन आणि तक्रार निवारणा करण्याचा उद्देश या उपक्रमामागे असून उद्घाटन सोहळ्याला शिवसैनिक आणि पदाधिकाऱ्यांची मोठी उपस्थिती लाभली. याप्रसंगी सांगली जिल्हाध्यक्ष बजरंगभाऊ पाटील यांच्यासह सागर वनखंडे, रामचंद्र साळुंखे, अमोल वळसंग, युवक नेते युवराज यमगर, विनायक हजारे तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. रस्ता, पाणी, वीज, स्वच्छता, आरोग्य, समाज कल्याण आणि महापालिकेच्या विविध शासकीय योजनांविषयी नागरिकांना योग्य मार्गदर्शन उपलब्ध करून देण्यासाठी हा सहाय्यता कक्ष सुरू करण्यात आला आहे. नागरिकांच्या अडचणींचे तात्काळ व प्रभावी निराकरण हा या कक्षाचा मुख्य हेतू असल्याचे यावेळी सांगण्यात आले. नागरिकांच्या सेवेसाठी सुरू केलेल्या या नव्या उपक्रमाद्वारे शहरातील प्रत्येक रहिवाशाने आपल्या परिसरातील कोणतीही नागरी तक्रार किंवा प्रश्न मांडण्यासाठी जनसंपर्क कार्यालयाशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले. माननीय मोहन वनखंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली नागरिकांच्या प्रत्येक समस्येला त्वरित प्रतिसाद देण्याची हमीही आयोजकांच्या वतीने देण्यात आली आहे.
महाराष्ट्राचे संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून एक संकल्पना सध्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून त्याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. ती संकल्पना म्हणजे धर्मवीर आनंद दिघे नागरिक सहायता कक्ष. ज्या पद्धतीने दिघे साहेबांची शिकवण होती की आपल्याकडं आलेला माणूस हा रिकाम्या हाताने परत नाही गेला पाहिजे, त्याला काहीतरी मिळालं पाहिजे की जे त्याच्या आयुष्यासाठी उपयुक्त आहे, अशा पद्धतीचं काम आत्ताच्या काळात कोणतं करायचं असेल तर जो शिंदे साहेबांचा मुख्य विषय आहे की ज्याच्यावरती कायम त्यांचा भर असतो, मुख्यमंत्री असताना शासन आपल्या दारीच्या माध्यमातून त्यांनी पहिल्यांदा असं घडलं की शासनाच्या सगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्या. तर त्याचंच आधुनिक आणि अजून मोठं स्वरूप म्हणजे धर्मवीर आनंद दिघे नागरिक सहायता कक्ष संपूर्ण महाराष्ट्रभर आता सुरू होत आहेत. त्यांना संपूर्ण महाराष्ट्रातून प्रतिसाद मिळतोय आणि आज सांगायला आनंद होतो की आज सांगली, मिरज, कुपवाड या ज्या महानगरपालिका आहेत या महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रातल्या सगळ्या नागरिकांना या सगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी योग्य मार्गदर्शन या कक्षाच्या माध्यमातून होणार आहे. त्याच्यासाठी आजच मिरजमध्ये माननीय मोहन वनखंडे सर, बजरंगदादा पाटील यांच्या माध्यमातून आज मिरजेतल्या या कक्षाचं उद्घाटन झालेलं आहे. तर या महानगरपालिका क्षेत्रातील आणि सांगली जिल्ह्यातील सगळ्याच नागरिकांना सगळ्या शिवसैनिकांच्या वतीने विनंती आहे की केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, महानगरपालिका असेल, याच्या 5000 पेक्षा जास्ती योजना ज्या आपल्यासाठी असतात पण आपल्याला ते माहिती नसतात. पण आता या पुढच्या काळात शिवसेनेच्या प्रत्येक कार्यालयामध्ये या योजना तुम्हाला जाणून घेता येणार आहे. तरी धर्मवीर आनंद दिघे नागरी सहायता कक्ष हा जो उपक्रम सुरू झालेला आहे याच्यातनं या ज्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत त्या योजना जाणून घेण्यासाठी सगळ्या नागरिकांनी आमच्या शिवसैनिकांशी संपर्क साधावा.